ठाणे पोलीस कमिशनर श्री आशुतोषजी डुमरे सर जॉईंट कमिशनर ज्ञानेश्वरजी चव्हाण सर आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ठाण्यामध्ये Uh, डी सी uh, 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 पी झोन थ्री अतुल झेंडे त्यांचे सहकारी कल्याणजी घेटे खडकपाडा पोलीस स्टेशनचे पी आय डॉक्टर वाघमोडे यांच्या अंतर्गत यांच्या मा uh, टीमनी ठाणे शहर सोलापूर शहर पुणे शहर मुंबई शहर या सर्व ठिकाणी विशाखापट्टणम येथील जंगलामधून गांजा आणून इथे डिस्ट्रीब्युशन करतात आणि हे डिस्ट्रीब्युशन करण्याचं जे चॅनल आहे पूर्ण हे पूर्ण चॅनल आम्ही ताब्यात घेतलेलं आहे एखादी तेरा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यातल्या चार आरोपींना आम्ही वायझॅग इथली जंगलातून ताब्यात घेतलेलं आहे आमच्या टीमनी तिथे जाऊन गे अठराशे किलोमीटर इथून जाऊन तिथल्या जंगलामध्ये जाऊन ही जे जंगलामध्ये कम्युनिकेशनचं साधनं नाही तिथं रेंज नाही तर ही टोळी जी आहे ही टोळी तिथे वॉकी टॉकीचा वापर करत होती कोणी त्यांच्यावरती हल्ला केला तर त्यांना डिफेंड करण्यासाठी त्यांच्याकडे पिस्टल आहेत त्याच्यात काळचूस आहेत गाड्या आहेत अशी सुसज्ज जी टोळी आहे ही आमच्या इथले जे आमची जी टीम गेलेली होती आमच्या चार टीम होत्या त्या चार टीमनी एकाने सोलापूरमध्ये एकानी अकलूजमध्ये एकानी विशाखापट्टणममध्ये का काही लोकांनी इथे ठाण्यामध्ये कल्याणमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करून तेरा आरोपी अटक केलेत आणि जवळजवळ सत्तर लाखाचा माल आम्ही जप्त केलेला आहे त्याप त्यामध्ये एकशे पंधरा किलोग्रॅम गांजा आणि प वॉकी टॉकी सेट पिस्टल त्याचबरोबर गाड्या हे एवढा मुद्दे आम्ही जप्त केलेला आहे त्यामध्ये लोकल जे चॅनल आहेत त्यांचे चॅनल्स जे आहेत त्यांचे की मुंब्रा आहे बदलापूर आहे अंबरनाथ आहे कल्याण आहे शिळफाटा आहे या ठिकाणी विकणारे जे त्यांचे रिटेलर्स आहेत यांनाही आम्ही अटक केलेलं आहे असं एकंदरीत तेरा आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे आणि माननीय सी पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे पोलिसांनी अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका